नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो नमस्कार. आज दिनांक 3 फेब्रुवारी 2025 ला तिळाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. कल्याण बाजार समितीचा पांढरा आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 16,000, जास्तीत जास्त दर 18,000, सर्वसाधारण दर 17,000 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समितीचा लोकल आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 13,000, जास्तीत जास्त दर 18,000, सर्वसाधारण दर 14,500 क्विंटल. बीड बाजार समितीचा पांढरा आवक 1 क्विंटल, कमीत कमी दर 13,600, जास्तीत जास्त दर 13,600, सर्वसाधारण दर 13,600 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समितीचा लोकल आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 10,500, जास्तीत जास्त दर 10,500, सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समितीचा पांढरा आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 10,000, जास्तीत जास्त दर 10,800, सर्वसाधारण दर 10,400 रुपये प्रति क्विंटल. अहमदपूर बाजार समितीचा पांढरा आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 8,400, जास्तीत जास्त दर 8,400, सर्वसाधारण दर 8,400 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 31 जानेवारी 2025 ला तिळाची 94 क्विंटल आवक आलेली होती. आज दिनांक 3 फेब्रुवारी 2025 ला 26 क्विंटल आवक आलेली आपल्याला ते पाहायला मिळते. ही आवक 68 क्विंटलने कमी आलेली आपल्याला इथे पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 31 जानेवारी 2025 ला तिळाला 17,000 रुपये प्रति क्विंटल दर हा मिळाला होता. आज दिनांक 3 फेब्रुवारी 2025 ला तिळाला 17,000 रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला आहे. दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक आपल्याला इथे दिसून येत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.